कुक्कुटपालन म्हटलं का खाद्याचा खर्च आला, खर्च म्हटलं का खिशाला जळ बसते. पण खाद्य आणि कुक्कुटपालन आणि कुक्कुटपालन जर जर डिपेंड असेल ते फक्त खाद्यावरती. आपण खाद्य काय देतो याच्यावरती तुमच्या पक्ष्याची क्वालिटी, वजन डिपेंड असणार आहे. आणि आजचा व्हिडिओ पूर्णतः खाद्यावरती आपण बोलणार आहोत. पक्ष्यांना खाद्यच का द्यावे? नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, आज खरेदी विक्रीचा वेग वाढत असताना या अगोदर आपण गाडी घेण्या अगोदर, ट्रान्सपोर्टिंग, ट्रेडिंग करण्या अगोदरही थोड्याफार प्रमाणात सेल्स व्हायचा, खरेदी विक्री चालू असायची. पण आता गाडी घेतल्यामुळं मोठ्या प्रमाणात हे काम चालू झालेलं आहे. आणि या निमित्तानं असंख्य पोल्ट्रीवरती म्हणजे आत्तापर्यंत एक महिन्यामध्ये कमीत कमी पंधरा वीस पोल्ट्री धारकांना आपण भेटलोय. प्रत्येकाची चाचपणी आपण केलेली का कशा पद्धतीने खाद्य देत आहे. मग आपण दहा हजाराचाही पण फार्म बघितला, दोन हजाराचा बघितला, तीनचा बघितला, पाचशेचा बघितला आणि शंभरवाल्याचा, दीडशेवाल्याचा पण बघितला. पण माझ्या असं एकंदरीत लक्षात आलं की ज्याची जेवढी जास्त कॅपॅसिटी त्याचा पक्षी वजनात जास्त बसतोय, पक्षी क्वालिटीत येतोय आणि प्रॉपर सर्व नियोजन केलेलं. मग ते चोच कटिंग असेल, लसीकरण असेल, मेडिसिन असेल, वॅक्सिनेशन असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी प्रॉपर केलेल्या आहे. म्हणजे जो जादा पैसा लावतो तोच जादा पैसा कमवतोय असं निष्पन्न झालेलं आहे. आणि कसा कमवतोय तर त्यानं फीड मॅनेजमेंट केलेलं आहे, कॉस्ट कटिंग केलेलं आहे. आणि कॉस्ट कटिंग केल्यामुळं शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपयामध्ये त्याचा पक्षी बनतोय आणि पक्ष्याला क्वालिटी असल्यामुळं त्याला दहा पाच रुपये दरही हा मार्केटला जास्त मिळतोय. का मिळतोय तर मित्रांनो, त्यानं प्रॉपर फीड वापरलंय. प्रॉपर पक्ष्याला फीड देण्याची गरज काय आहे? मग कंपनीने कशासाठी एवढे मोठे प्लॅन टाकले असेल? तुम्ही बघितलंय कधी बॉयलर पक्ष्यांना त्यांनी गहू, तांदूळ, बाजरी, मका दिलेली आहे? नाही, कधीच देणार नाही. प्रॉपर फीडच देतील, ते पण रेशोनुसार देतील. पक्षी आला प्री स्टार्टर देतील, मग स्टार्टर देतील, मग चिकनचा पक्षी असेल त्याला फिनिशर देतील. योग्य वजनामध्ये पक्षी आल्यानंतर समजा लेअरसाठी असेल त्याला ग्रोईंग देतील, मांड्याचा असेल त्याला फेज वन देतील, फेज टू देतील. हां, म्हणजे प्रत्येक घटक जर वेगळा असेल तर त्या घटकाप्रमाणे त्याला फीड दिलं जातं. आणि का फीड दिलं जातं कंपनीला? कंपनी स्वतः बनवते, कॉस्ट कटिंग येते, बाहेर विक्री करते, दोन रुपये नफा काढून विकते आणि आपल्याला ते जड जातं. पण मित्रांनो, पक्षी क्वालिटीत जर असेल तर त्याला क्वालिटीचाच रेट मिळेल.
मार्केट पडलेले असू दे, ज्यावेळेस शंभर मार्केट येतं, पण ज्याचा पक्षी क्वालिटीत राहील त्याला दहा पाच रुपयाने नक्कीच मार्केट जास्त मिळतं. आणि तेजी असेल एकशे साठ, दीडशे, एकशे सत्तर जो बी रेट मार्केटला असेल, पण पक्षी क्वालिटीत असेल तर तर त्याला दर मिळेल. आणि दर कशामुळे मिळेल तर पक्ष्यांना जर योग्य ते Feed दिलं, म्हणजे पक्ष्यांना ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट जर त्यांना फीडमधून मिळाली तर शंभर टक्के तो पक्षी वजनात येतो, फिनिशिंगमध्ये येतो, क्वालिटीत येतो, तुरा चांगला येतो आणि वजन आल्यामुळं दोन रुपये हे शंभर टक्के जास्त मिळते. तर काय गावरान पद्धत आली लोकांची, मग कोंबडी काय खाईल, गहू खाते दिले, तांदूळ खाते दिले, हरभरे डाळ खाती, वेस्टेज हरभऱ्याचं चुनी खाती दिले, मका खाती, मकाचा भरडा खाती देते. दादांनो, Feed याच्यासाठी द्यावं लागतं, का द्यावं लागतं? कारण फीडमध्ये कुठले कुठले घटक असतात, कंपनी काय काय टाकते, तर कंपनी त्याच्यामध्ये टाकते मका पण टाकते, सोया पण टाकते, डिवोशी पण टाकते, मेडिसिन पण टाकते. म्हणजे ज्या प्रोटीनची पक्ष्यांना गरज आहे ती प्रोटीनची कमतरता फीडमधून भरून काढल्या जाते, मग ते पण टाकले जातात. त्यानंतर मच्छी भु मच्छीचा भुगा असेल तो टाकला जातो, झिंग्याचा भुगा असेल. म्हणजे वजन वाढण्याकरता सायंटिफिकली म्हणजे सायन्स काय सांगतंय का काय काय त्या पक्ष्याला गरज आहे ते सर्व घटक त्या फीडमध्ये टाकले जातात आणि ते Feed खाऊन पक्षी तंदुरुस्त बनतो, वजनात बनतो, क्वालिटीत येतो. जसं कांदे विकताना कांद्याची क्वालिटी टरलं बघितलं जातं, साईज बघितली जाते, तसं कोंबड्या विकताना सुद्धा कोंबड्यांचे पिसं कसे आहे, साईज कशी आहे, त्याचा तुरा कसा आहे, त्याचे पाय कसे आहे, त्याचं वजन किती आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून मालाचा दर ठरला जातोय. मग जर कोंबडी बाहेर, आता बरेचसे लोक फ्री रेंज करताय, ठीक आहे, ज्यांना वर्षभर पक्षी सांभाळायचे, सहा महिने सांभाळायचे, कसे खातील पितील, बाहेर फेकलं नाही फेकलं, घास गवत, म्हणजे जीवन त्यांचं जगवायचं असेल तर फ्री रेंज पाहिजे. पण पक्ष्याला जर वजनात आणायचं असेल तर बाहेर फिरून वजन येत नाही. पक्ष्याला प्रॉपर खाद्यच दिलं पक्ष पाहिजे. पक्ष्यानं खाद्य खाऊन पाणी पिऊन आरामात बसलं पाहिजे, त्याची रेस्ट झाली पाहिजे, तर कमी दिवसात जास्त वजन येईल, कमी फीडमध्ये जास्त वजन येईल. आज बरेचसे फार्मर बाहेर फिरता फिरता माझ्या निदर्शनास आले तर सर्व मटेरियल घरी आणता, कांडपवरती भरड्यावरती स्वतः भरडा करता, Feed तयार करता. ते लोक आज तीस रुपये किलोच्या आत Feed तयार करता आणि क्वालिटी Feed बॉयलर लेवरचं Feed तयार करता आणि तीन तीन किलोमध्ये सव्वा किलोची साईज आणता.
आणि रेडी फीड आणून कधी कधी साडेतीन किलो घालूनही सव्वा किलो साईज येत नाही. बरोबर, प्रॉपर फार्मर जो प्रॉपर फीड देत नाही पक्षाला, प्रॉपर वजन त्याचं कधीच येत नाही. हे म्हणजे हा अनुभव सांगतोय ज्यावेळेस मी स्वतःही सध्या आता गाडीवरती जाणारे माणसं किंवा सगळ्या गोष्टी नवीन असल्यामुळे मी स्वतः फार्मवरती जातोय पक्षी आणण्यासाठी, भरण्यासाठी, म्हणजे गाडीबरोबर जातोय. बाकीचे काम म्हणजे माणसं बरोबर असतील, फार्मर असेल ते करता. पण असं निदर्शनच आलेलं आहे का बाहेर सोडून गहू मका फक्त, आणि लोक म्हणतात फीड खूप लागते, खर्च खूप येतोय. नाही, मला जर दिवसाला दोन भाकरींची गरज आहे दिवसभरामध्ये तर मला ह्या दोन भाकरी हव्याच. जसं पक्ष्याला जर पन्नास ग्रॅम फीडची गरज आहे तर पन्नास ग्रॅम फीडच त्याला गेलं पाहिजे आणि क्वालिटीचंच गेलं पाहिजे. नाही तर मग शिळ्या भाकरी खाऊन किंवा काहीतरी नुसतं खाऊन माणूसही त्याच पद्धतीने जगतो. आणि जसं एखादा पैलवान बनायचा असेल त्याला खुराक देणं गरजेचं आहे आणि तोही चांगल्या क्वालिटीचं प्रोटीनयुक्त खाद्य त्याला दिलं तर तो चांगलं मल्ल बनू शकतो, तब्येत आपली राखू शकतो, कुस्ती लढू शकतो किंवा ज्याही फील्डमध्ये तो असेल त्या फील्डमध्ये चांगलं काम करू शकतो. तर तसं आपलं जे पोल्ट्री फीड आहे, हे पोल्ट्री फीडमध्ये खाद्याचा भाग हा अतिमहत्त्वाचा आहे आणि ही खर्चिक गोष्ट आहे. पण खर्च केल्याशिवाय तुम्हाला क्वालिटी येणार नाही, पैसा लावल्याशिवाय पैसा हा मिळणार नाही. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मित्रांनो, पैसा लावल्याशिवाय पैसा मिळणार नाही. कॉस्ट कटिंग करणं, कमीत कमी खर्चामध्ये मी क्वालिटीत काम कसं करू शकतो. जर माझा खर्च एकशे पस्तीस रुपयावरती जात असेल तर मी कुठं कुठं एक एक रुपया वाचवला तर माझे दहा रुपये कमी होईल, म्हणजे दहा रुपये तो माझा नफा होईल, पंधरा रुपये कमी होईल. बरेचसे फार्मर असे आहे की जे एकशे दहा एकशे वीस रुपयामध्ये सव्वा किलोचा कावेरीचा पक्षी बनवत आहे. दर कमी अधिक राहू द्या, त्या प्रमाणात त्यांना फायदा होईल, तोटा होईल, नफा होईल. पण फीडशिवाय मित्रांनो पर्याय नाही. आता मी तीनच दिवसापूर्वी वैजापूरवरून पक्षी आणला. मित्रांनो, नवीन फार्मर आहे, स्वतः फिटर आहे, नाशिकला चांगलं पद्धतीचं शोरूम आहे, दहा पाच गाड्या रोजच्या रिपेरिंग फिटिंगसाठी येतात, काम करतात. पण ते अलीकडेच नवीन पहिलीच बॅच होती आणि पोल्ट्री व्यवसायात उतरले गावरांमध्ये. पण त्यांनी फ्री रेंज चार आठ दिवस पक्षी बाहेर सोडून बघितले, पण उलट त्यांचं फीडवरचा पक्षी वजन लॉस झालं. शेवटी पर्यायाने त्यांनी पक्षी फीड फीडवरतीच ठेवला आणि जी जागा दिलेली शेडमध्ये त्या जागेमध्येच ठेवला आहे. पाहिजे तर त्यांचा व्हिडिओ आहे, मी व्हिडिओ पण शेवटला टाकतो. साध्या पद्धतीने शेड बनवले त्यांनी, पण त्यांच्या अभ्यासावरून असं लक्षात आलं की फीडशिवाय पक्षी बनत नाही. आणि तीन किलो फीडमध्ये एक किलो शंभर ग्रॅम म्हणजे अकराशेची साईज त्यांचं वजन आलेलं आहे. आणि आता त्यांनी पहिले तर दोन अडीच हजार पक्षी टाकलेले होते, नवीन शेड बांधले आणि एक शेडचं काम चालू आहे. पाच हजार कावेरीचे पक्षी त्यांनी टाकलेले. त्यांनी मला सरळ सांगितलं, दादा मी कन्सिस्टन्सीनं काम करणारे, नफा अधिक मिळेल, तोटा होईल, फायदा होईल, पण ज्यावेळेस मी रेग्युलरमध्ये काम करेल, धंदा प्रॉपर शिकल आणि काम करेल, त्यावेळेस मी एकशे दहा पंधरा रुपयामध्ये पक्षी बन बनवेल, क्वालिटीत पक्षी बनवेल, मरतूक होऊ देणार नाही, मेडिसिन योग्य वापरेल आणि क्वालिटीत ज्यावेळेस माझं काम होईल त्यावेळेस मला जर मार्केट शंभर रुपयाचं जरी असेल तरी एकशे पंधरा रुपये दर मला मिळू शकतो, याची खात्री मला झालेली आहे. आणि आज त्या व्यक्तीनं एकशे दहा पंधरा रुपयात पक्षी तयार केलेला आहे. आज मार्केट दरानुसार पक्ष्याचे त्यांना एकशे पंच्याऐंशी रुपये बनलेले आहे. विचार करा मित्रांनो, एकशे पंच्याऐंशी एकशे पंधरा रुपये गेले म्हणजे सत्तर रुपये त्या माणसाला जागेवरती, म्हणजे सॉरी एकशे पंच्याऐंशी एकशे पंच्याहत्तर रुपयाच्या आसपास त्यांना पैसे बनलेले आहे. एकशे पंच्याहत्तर बरोबर, म्हणजे साठ रुपये हा त्यांना प्रॉफिट होऊ द्या. विचार करा मित्रांनो, दोन हजार बावीसशे पक्षी त्यांनी विकले म्हणजे सव्वा लाख रुपये नफा त्यांनी बहात्तर दिवसात काढलेला आहे. म्हणजे कसं शक्य झालं? फक्त हे शक्य झालं फीड आणि प्रॉपर नियोजन या गोष्टीमुळे. असो व्हिडिओ खूप लांबच चाललेला आहे, तर फीडचं महत्त्व तुमच्या लक्षात आलेलं असेल आणि फीड द्यायची कॅपॅसिटी असेल, खर्च करायची तयारी असेल, एका पक्षाला किमान एकशे पंचवीस रुपये तुमची खर्च करायची ताकद असेल तर तुम्ही कावेरीचं पक्षी टाका, तरच या धंद्यात तुम्ही सक्सेस व्हाल. नाही तर पैसा खूप लागतोय, खर्च खूप येतोय, कॅल्क्युलेशन नाही, सरासरी नाही, फीड किती गेलं याची ताळेबेरीज नाही, पक्ष्याचं वजन किती चाललं याची ताळेबेरीज नाही, वजन कधी करायचं नाही, म्हणजे प्रॉपर गोष्टी नसेल तर तुम्ही न टाकलेला बरा. रात्री एक जणाकडे पक्षी भरायला गेलो, ते बाबा म्हणे हो पक्ष्यांना खूप खर्च येतो, खाद्याला खूप पैसे लागतात. मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही किती भाकरी खाता? म्हणे दिवसभरात दोन अडीच भाकरी लागतात सकाळ संध्याकाळ. म्हणलं मग ह्या कोंबडीलाही ती जाऊन लागेल तेवढं खाद्य तुम्हाला देणं गरजेचं आहे ना? म्हणे हो आहे. मग म्हटलं तुम्हाला शिळ्या भाकरी, बाहेरचं काहीतरी पावडे भाता हे दिलं तर तुम्ही जगाल कसं होईना? म्हणजे नाही, काही कामच होणार नाही, फक्त दिवस काढू. मग तसं ही कोंबडी दिवस काढते, म्हटलं हिचे दिवस तुम्ही पास करताय गहू तांदूळ मका याच्यावरती. जर तुम्ही एवढ्याच पैशात चांगलं क्वालिटी फीड दिलं असतं तर तुमच्या पक्ष्यांचं वजन त्यांचं काहीतरी सातशे आठशे ग्रॅमच ॲव्हरेज बसलं, मग ते सातशे आठशे ग्रॅम ॲव्हरेज न बसतं ते एक किलो प्लस झालं असतं, अकराशे आलं असतं ना.
थिअरी समजून घ्या मित्रांनो. व्यवसाय हे व्यवसायाच्या पद्धतीने केला पाहिजे. व्यावसायिक उद्योजक बनायचा असेल तर काटेकोर करा, फक्त मोबाईल चालवून होणार नाही. तर मोबाईलवर असंख्य गोष्टी दिलेल्या आहे, त्याचा अभ्यास करा, माहिती घ्या, शंभर टक्के जीवनामध्ये यशस्वी वाटचाल तुम्ही कराल. धन्यवाद, thank you so much. पण व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं विसरू नका बरं का, आणि सबस्क्राईब करायचं पण विसरू नका. धन्यवाद, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.